हे मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी? बाळा, जेवाय ये.
भूक नाही मला, नंतर जेवणार आहे मी. मम्मी, आज माहेरची साडी पिक्चर लागणार आहे.
काय सांगतोयस? माहेरची साडी लागणार आहे?
अगं, आत्ताच का रडत्यास? अरे पोरा, रडायची प्रॅक्टिस करत्या. लय दिवसात पिक्चर लागणार आहे. ए, शिंदे वहिनी.
वहिनी, ऐकलं का? माहेरची साडी पिक्चर लागणार आहे आज. काय सांगताय वहिनी, माहेरची साडी लागणार आहे?
मम्मी, लागलाय बघ पिक्चर.
आली आली.
अपशकुनी मुलगी सासरला चालली.
जाऊ तुझ्या सासूचा.
एक वेळ.
लय त्रास दिला सुनेला.
आईला पाऊस पण नाही, पण एवढं पाणी आलं कुठनं? पोरा, ए पोरा.
काय?
अरे, हे ओलं कशाने झालंय?
आत माहेरची साडी पिक्चर लागलाय. आईनं रडून रडून सगळं वल्ल केलंय. आत येणार असला तर कॅन बांधून या, गुडघ्या एवढं पाणी आहे.
नको नको, मी बाहेरच जातो.
बरोबर.